नमस्कार सर्वांना, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या सासरी म्हणजे अलिबाग तालुक्यातील खिडकी या गावी होळीच्या दिवशी एक पारंपरिक गीत गायलं जातं, ते मी आता सादर करणार आहे. बघा, ती विवाहित स्त्री म्हणजे अगदी चिंचेच्या पाल्याचा रवा काढून त्याचे लाडू बनवून ते माहेरी पाठवते. तर ह्याचा मला वाटलेला गर्भित अर्थ असा आहे की बघा, सासरी जे काही अस जी काही परिस्थिती असेल, म्हणजे पूर्वीच्या स्त्रियांना खूप जाच असायचा, सासूरवास असायचा, पण जे काही असेल पण माहेरी मात्र ते गोडच सांगितलं गेलं पाहिजे. बघा, चिंचेचा पाला कसा इतकासा छोटासा आणि आंबट असतो, म्हणजे जे काही छोटं मोठं आपल्याजवळ असेल किंवा जी काही आपली परिस्थिती असेल ती सासरी मात्र, म्हणजे सासरची परिस्थिती असेल ती माहेरी मात्र आपल्याला गोडच सांगितली गेली पाहिजे, असा मला वाटलेला त्याचा अर्थ आहे. आणि ऐकूया असंच एक पारंपरिक होळीचं गीत, चिंचेवर बसलाय चिचक्या दादा, सादर करते. आणि त्या अनुषंगाने आपल्या पारंपरिक लोकगीतांचं जतन व्हावं असाही माझा छोटासा प्रयत्न आहे. ऐकूया तर मग होळीचं हे पारंपरिक गीत.
चिंचेवर बसलाय चिचक्या दादा, पाला जो रोखीतो, पाला जो रोखीतो. तिकडून आला शंकर मामा, पाला जो वेचितो, पाला जो वेचितो. असा पाला छान बाई रवा हो काढावा, रवा हो काढावा. असा रवा छान बाई लाडू हो वळावे, लाडू हो वळावे. असे लाडू गोड बाई डब्यात भरावे, डब्यात भरावे. असा डबा सुरेख बाई माहेरी पाठवावा, माहेरी पाठवावा. असं बाहेर भारी बाई हसावं खेळावं, हसावं खेळावं. असं हसू छान बाई सगळ्यांना मिळावं, सगळ्यांना मिळावं. असे सगळे छान बाई देवाला मागावे, देवाला मागावे. असो सगळे छान बाई देवाला सांगावं, देवाला सांगावं. असो सगळे छान बाई देवाला सांगावं, देवाला सांगावं, देवाला सांगावं.